Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
या ठिकाणी आज आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये फलटण तालुक्याला जी अवकाळीची आपत्ती आलेली आहे त्याच्यावर आढावा घेण्यात आलेला आहे. विविध विभागांची जी काय कामं त्या संदर्भात व्हायला पाहिजे होती, विशेष करून प्रिव्हेंटिव्ह नगरपालिकेकडनं व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं. त्यामुळं शहरामध्ये जी काही अडचणी झालेल्या आहेत, शनीनगर असेल, मंगळवारपेठ असेल, मलठण असेल, शिवाजीनगर असेल, अनेक ठिकाणी पाणी शहरामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशासकीय दृष्ट्या जे काय करणं आहे ते योग्य आहे, ते करावंच लागेल. IRDने जी काही कामं केली होती ती काय निकृष्ट दर्जाची कामं IRDकडनं झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी चाऱ्या काढल्या गेल्या, नाही काढल्या गेल्या किंवा बोगस बिलिंग करण्यात आलेलं आहे, याची सुद्धा शंका उत्पन्न झालेली आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणावर बाणगंगा धरण भरल्यामुळं बाणगंगेला अभूतपूर्व असा त्या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे आणि सर्व तालुक्यातली धरणं भरलेत, विविध वस्त्यांचा संपर्क तुटला. NDRFची टीमसुद्धा या ठिकाणी आज पाचारण करण्यात आलेली आहे. रात्री प्रांताधिकारी स्वतः रात्री 1 वाजेपर्यंत आमदार साहेब प्रांताधिकारी कांबळेश्वर या भागामध्ये होते. आज सकाळी 6:30 वाजल्यापासून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी काम करते. नगरपालिकेमधली कर्मचारी सुद्धा चांगले गेले काल 24 तासामध्ये चांगलं काम करताना मी त्या ठिकाणी पाहतोय. या आपत्तीच्या दृष्टीने येणारा परत भविष्यात पाऊस जो येईल त्या दृष्टीने काय करता येईल, नालेसफाई, चाऱ्या काढणं याच्या संदर्भामधल्या या बैठकीत चर्चा झाली. आणि भविष्याच्या दृष्टीने हे संकट जर पाऊस मोठ्या प्रमाणावर झाला तर निश्चितपणे फलटणला संकट येणार आहे आणि कदाचित NDRF सारखी टीम कायम पावसाळ्यात इथे ठेवावी लागते का काय अशा पद्धतीची शंका या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. जी योग्य खबरदारी घेता येईल, पिकांचे पंचनामे असतील, लोकांना ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे तिथं 6,000 रुपये द्यायच्या सूचना या ठिकाणी बैठकीत प्रांताधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पिकांचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार महोदयांनी दिल्या आहेत की प्रत्येक ठिकाणी झालेल्या पीक फळभाज्यांचं नुकसानाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या संदर्भात तलाट्यांना सूचना देऊन तलाठी पंचनाम्यासाठी गेलेले आहेत. कुणी त्या पंचनाम्यापासून वेगळं राहता कामा नये याची खबरदारी आपण सर्व मंडळींनी मिळून घ्यायची आहे. आणि हा एक ज्या पद्धतीने सार्वजनिक आपदा आलेली आहे ते वॉरफ्रंटवर आपण सर्व मंडळींनी या तालुक्यातल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी 24 तास काम आपण सर्वांनी मिळून करायचं आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आमदार साहेब बोलतात.
आज आपण आपत्कालीन जो काल मोठा पूर आला आणि फलटण तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला होता. सर्वच फलटण तालुक्यातील धरणं भरून पाणी खाली वाहत आहे. त्यामुळं या तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं झालं आहे, शहरामध्ये जे शहरवासी आहेत, जे झोपडपट्टी भाग आहे, शिवाजीनगर असेल, दत्तनगर असेल, शनीनगर असेल, मलटणमधला काय भाग असेल, मंगळवार पेठेतला काय भाग असेल, अशा शहरातल्या विविध भागामध्ये, इथं आमचं संजीवराजेनगर असेल, कोळकी आणि परिसरातील सर्वच विद्यानगरमधला काय भाग असेल, या सगळ्याच ठिकाणी लोकांच्या घरात वड्याच्या कडेला जे असणारी घरं आहेत त्या वड्याच्या कडेला असणाऱ्या घरामध्ये पाणी शिरले. परत त्याचबरोबर शहरातील पाणी एका मार्गाने गटरातून गटर तुंबल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाण्याचा साठा होऊन प्रत्येक घरात शिरले. अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंप्लेंट आपण होत्या. आम्ही स्वतः माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मी आणि आमची सर्वच टीम आम्ही सगळीकडे फिरत होतो. तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत होतो. शेतकऱ्यांना रस्ते वाहून गेलेत, कुठं पाण्यामुळं शेती वाहून गेली, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही बऱ्यापैकी काल सर्वे केला, फिरलो आणि त्या पद्धतीनं प्रांत अधिकारी आमचे होते, त्यांनाही आम्ही तशा सूचना दिल्या, तेही आमच्याबरोबर फिरत होते. आता सगळ्याच विभागाला म्हणजे पशुधन असेल, पशु विभागाला सांगितलं आहे, आरोग्य विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आपण कृषी विभागाला पण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि महसूल विभागांना सुद्धा, तलाट्यांना आणि सगळ्या ग्रामसेवकांना सुद्धा आपण सूचना देऊन, पंचायत समितीला सगळ्याच डिपार्टमेंटला त्या सूचना देऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि त्याचा पंचनामा होणं गरजेचं आहे. कारण शेतकरी त्यातून सावरला पाहिजे. प्रचंड मोठं शेतकऱ्यावरती संकट कोसळलेलं आहे आणि या तालुक्यावरती सुद्धा मोठं संकट कोसळलं आहे आणि त्यातून तालुका आपला सावरला पाहिजे. त्यासाठी अविरतपणे आपले अधिकारी वर्ग सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतोय. आम्ही आपले सर्व कार्यकर्ते, तालुक्यातले सर्वच आपले तरुण वर्ग ह्याच्यासाठी रात्रंदिवस झटत आहे आणि त्याचाच एक हे म्हणून आता आपण बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये तशा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की प्रत्येक शेतकऱ्याचा सर्वे करून पंचनामे करून लवकरात लवकरात त्यांना मदत कशी देता येईल, ज्याच्या घरात पाणी गेलंय त्याला 6,000 कसे लगेच त्यांना अन्नधान्यासाठी लगेच उपलब्ध करून त्याला कसं मानधन त्यांना देता येईल आणि त्यांची झालेलं नुकसान तर मोठं एवढं नुकसान भरून निघणारच नाही, पण तात्पुरती गरज सध्या तर सुरुवात झाली पाहिजे आणि त्यातून तो उभा राहिला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही आता आमचे प्रयत्न चालू ठेवलेत. इथून पुढचंही लाईट विभागाचं सुद्धा काम चालू आहे. लाईटचं प्रचंड मोठं नुकसान या तालुक्यात झालंय. बऱ्याच ठिकाणचे पोल पडल्यामुळं, DP पडल्यामुळं लाईट बऱ्याच ठिकाणी बंद आहे. तशा सूचना आपण लाईट विभागाला पण दिलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी 50% काम आपलं आता कंप्लीट होत आलेलं आहे आणि 50% काम आपण या 2 दिवसामध्ये कंप्लीट करायचं ठरवलेलं आहे आणि ते 2 दिवसात ते कंप्लीट होऊन प्रत्येक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये लाईट कशी सुरू होईल, कारण चाऱ्याचा प्रश्न असतो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो, तो अत्यंत गंभीर, त्याचबरोबर मोबाईलसुद्धा चालू असणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी सुद्धा आपण तशा MSCB ऑफिसला सुद्धा तशा सूचना करून त्या 2 दिवसामध्ये ते कसं चालू, पूर्ववत परिस्थिती कशी आपण तयार करू यासाठी आम्ही निश्चितपणानं सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन ते चालू होण्याच्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.